नमस्कार. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त काल दिनांक दोन जून रोजी नक्षत्र फंक्शन हॉल, नांदेड येथे विठ्ठल पावडे यांच्या वतीने प्रबोधन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे तेरावे वंशज भूषणसिंहराजे होळकर. भूषणसिंहराजे होळकर यांनी उपस्थित सर्व समाज बांधवांना प्रबोधन व मार्गदर्शन केले. होळकर घराण्याच्या राष्ट्रप्रती त्यागावर यावेळी भूषणसिंहराजे यांनी प्रकाश टाकला. परंतु ज्या होळकर घराण्यांनी राष्ट्राच्या विकासासाठी आपल्या अनेक जागा दिल्या, त्याच घराण्यातील अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकासाठी नांदेडमध्ये स्मारक उभारणीसाठी मागणी करावी लागत आहे आणि ती मागणी पूर्ण होत नाही, याची खंत यावेळी भूषणसिंहराजे यांनी व्यक्त केली.
आज नांदेड नगरीमध्ये आमचे मित्र सहकारी विठ्ठलभाऊ पावडे आणि त्यांच्या सर्व टीमने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम घेतला होता त्यासाठी आज मी व नांदेड शहरामधले सर्व मान्यवर उपस्थित होते. या निमित्तानं मला आपल्या सर्वांना हेच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी या सर्वच महापुरुषांनी, राष्ट्रपुरुषांनी सर्वांना सोबत घेऊन, सर्व जातीपातींना सोबत घेऊन राष्ट्रनिर्मितीचा विचार ठेवला आणि त्याच विचारावर आपण सगळ्यांनी पुढं चाललं पाहिजे. आणि यासाठी विठ्ठलभाऊंनी जो कार्यक्रम घेतला असे अनेक अनेक कार्यक्रम झाले पाहिजेत. सर्वांना सोबत घेऊन पुढं जाण्याची जी परंपरा या महाराष्ट्राची राहिलेली आहे ती अशीच चालू राहिली पाहिजे.
बरं, आपण होळकर.
नाही, निश्चितच मला विश्वास आहे नांदेडकरांवर आणि इथल्या लोकप्रतिनिधींवर की लवकरच ते हा विषय मार्गी लावतील आणि जर त्यांच्यामार्फत त्यांचे ते जर तितके सक्षम नसतील, त्यांच्यामार्फत जर तो विषय सोड सोडवला जात नसेल तर निश्चितपणे आम्ही सर्व समाज बांधव, समाज म्हणजे सर्वच समाजातील घटक, आम्ही हा विषय हाती घेऊ आणि लवकरात लवकर हा विषय मार्गी लावू.
खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करत असताना अहिल्यादेवी होळकरांनी की त्यांच्या कार्यकालामध्ये केलेलं कार्य हे समाजापर्यंत पोहोचण्याचा ह्या कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे. आणि त्याचबरोबर आताच्या परिस्थितीमध्ये समाजाला आवश्यक काय आहे त्या बाबतीमध्ये प्रबोधन करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत असतो. त्या अर्थानं अहिल्यादेवींची दोनशे नव्याण्णवी जयंती साजरी करत असताना आम्ही आनंद व्यक्त करावा का खेद व्यक्त करावा ही आमच्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एका अर्थानं जयंती साजरी करतो याचा आनंद आहे, परंतु अहिल्या अहिल्यादेवींचंच एवढ्या मोठ्या शे महानगरपालिकेमध्ये साधं स्मारकसुद्धा नाही हे आमच्यासाठी खेदाची बाब आहे. म्हणून प्रशासनाकडे आमची विनंती असेल की तीनशेव्या जयंतीला शहरामध्ये एक प्रशस्त स्मारक तयार व्हावं आणि हे आम्ही मिळवून घेणारच. भूषणसिंह राजेंनी सुद्धा सांगितलं की धनगर समाज हा मागणारी जमात नाही, हे जरी खरं असलं शेवटी काही गोष्टी प्रशासना पातळीवर हे मागाव्या लागतात आणि ते मागल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि पुतळा झाल्याशिवाय आम्ही शांत होणार नाही.